जय जय गुरुदेव दत्त. काही गोष्टी आपण दरवर्षी पाहतो, पण त्या मागचं खरं कारण माहिती नसतं. पंढरपूरला गेल्यावर आपण विठ्ठलाचं दर्शन घेतो, रुक्मिणीचंही घेतो, पण दोघं वेगवेगळ्या मंदिरात का? यामागे एक सुंदर पण थोडी दुःखद कथा आहे. आज सोपी आस्थामध्ये ती जाणून घेऊया. श्रीकृष्ण आणि रुक्मिणी एक अत्यंत प्रेमळ जोड, पण जसं प्रत्येक नात्यात येतं तसं एक दिवस काही गैरसमज होतात. कृष्णाचं लक्ष दुसरीकडे जातं, तो तिच्या भावना दुर्लक्षित करू लागतो. रुक्मिणी, जिच्या मनात कृष्णावर अपार प्रेम, ती खूप व्यथित होते. ती त्याला काही म्हणत नाही, पण अंतर्मनात तुटलेली. एक दिवस ती गुपचूप महाल सोडते आणि दक्षिण दिशेला निघते. पंढरपूरच्या दिशेने ती विठोबाच्या ध्यानात रमते. तर विठोबा कोण? विठोबा हे कृष्णाचं स्वरूप आहे. ती म्हणते, मी आता कुणाची राणी नाही, मी केवळ एक भक्त आहे. पंढरपुरात ती एका झाडाखाली बसून कठोर तपश्चर्या करू लागते. काही दिवसांनी कृष्णाला आपल्या चुकांची जाणीव होते. त्याला जाणवतं, आपण रुक्मिणीच्या प्रेमाची कदर केली नाही. तो तिला शोधत पंढरपुरात येतो. ती समोर असते, पण डोळ्यात पाहूनही ओळख दाखवत नाही. तो गहिवरून म्हणतो, रुक्मिणी, मी चुकलो, चल परत जाऊया. पण रुक्मिणीचं उत्तर ऐकून तो स्तब्ध होतो. प्रेम होतं, पण आता आत्मसन्मान आहे. तू येथे राहा विठोबा म्हणून भक्तांसाठी, आणि मी राहीन रुक्मिणी म्हणून, पण वेगळी, तुझ्यासाठीच, पण तुझ्याजवळ नाही. त्या दिवसापासून पंढरपुरामध्ये विठोबा आणि रुक्मिणी वेगवेगळ्या मंदिरामध्ये आहेत. तिथे संघर्ष नाही, तिथे दुःख आहे, पण त्या दुःखातही एक गूढ शांती आहे. रुक्मिणीचं मंदिर थोडं लांब का? कारण भक्ताने प्रथम त्याच्याकडे म्हणजेच विठोबाकडे यावं, मगच त्याच्या प्रेमाची किंमत कळावी, म्हणून रुक्मिणीपर्यंत पोहोचावं. ही केवळ एक पौराणिक कथा नाही, ती आपल्याला शिकवते, प्रेम हे अंध नसावं, त्यात आदर, ऐकणं आणि समजूत असावी. विठोबा रुक्मिणी एकत्र नाहीत, पण त्यांचं नातं तुटलेलं नाही. त्यांच्या वेगवेगळ्या मंदिरामध्येही भक्तांसाठी एकच संदेश आहे, प्रेमात अंतर असलं तरी मनात एकपणा असतो. तुम्हीही कधी पंढरपूरला गेलात तर एक क्षण नक्की रुक्मिणीच्या मंदिरात थांबा. ती फक्त रुसलेली नाही, ती समजून घेतलेली स्त्री आहे. एक राणी, एक भक्त, एक शिकवण. जय जय गुरुदेव दत्त.